आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि काहीतरी खायला खावंसं वाटते, गरमागरम पकोडे. तर चला मग आपण हे पकोडे आज मूग डाळीचे पकोडे करणार आहोत आणि हे पकोडे एकदम मस्त होतात. काही नाही, खूप मेहनत नाही लागत, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने होतात. तर चला मग या रेसिपीकडे वळू. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग या रेसिपीकडे वळू. मूग डाळीचे पकोडे बनवण्यासाठी घेतली आहे इथे मूग डाळ घेतलेली आहे वाटीभर, सालवाली घेतलेली आहे. सालवालीमध्ये खूप प्रोटीन विटॅमिन्स असतात, त्याच्यामुळे धने घेतलेले आहे, कोथिंबीर, लसण, आलं घेतलेलं आहे, हिंग घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, चाट मसाला आहे, कस्तुरी मेथी आहे, आमचूर पावडर आहे, कांदे कापलेले आहे, असेच कांदे कापायचे, उभे नाही कापायचे, मिरची, सोप, काळी मिरी, जिरे, असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर चला मग आपण पकोडी बनवू. घेतलेली आहे एक वाटी सालवाली घेतलेली आहे, अशीच चांगली असते ही. जे जर आपण पॉलिशवाली घेतली तर ते त्याच्यामध्ये थोडंसं विटॅमिन वगैरे कमी असते, पण ह्याच्यात भरपूर प्रमाणात असते. तर चला मग आता याला भिजत टाकायचं आहे. ऑलरेडी मी भिजवून ठेवलेली आहे डाळ, ते 3 तासाआधी भिजत टाकलेली होती डाळ, भिजलेली आहे. हे बघा छान भिजलेली आहे ही डाळ. अशाच प्रकारे भिजवायची. हे बघा तुटत आहे छान. आणि हे साल फेकायचे नाही, त्याच्यामध्येच टाकायचे, त्याच्यामध्ये छान विटॅमिन्स असतात. तर चला बघू, भिजलेली आहे, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पण घेतली आहे 2 ते 3 पाण्याने. पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आधी सोप टाकू, धने टाकू, जिरे आणि मिरपूड टाकू, जिरे आणि मिरे टाकू. गॅसवर ड्राय रोस्ट करून घेऊ. हे बघा आपला पॅन गरम आलेला आहे. आता याला आपण छान असं हलवून ड्राय रोस्ट करून घेऊ. थोडे भाजलेले आहे, आता याच्यामध्ये हिंग टाकून देऊ आणि छान भाजून घेऊ याला आपण. हे बघा आपले मसाले भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. हे बघा आपले मसाले थंड झालेले आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात लावून घेऊ. मसाला वाटून घेतलेला आहे, मी काढून टाकते. आता मिक्सरचं भांडं घेऊ, मिरची टाकू, आलं, लसण आणि कोथिंबीर टाकून देऊ.
कढीपत्ता टाकून देऊ याच्यामध्येच. मिक्सरवरती वाटून घेऊ. जर आपल्याला पाणी लागलं थोडंसं पाणी टाकू. आपलं मिश्रण हे वाटून झालेलं आहे. आपण वाटीत आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. थोडी ही डाळ काढून ठेवायची वरून टाकण्यासाठी आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता ही पूर्ण डाळ आपण वाटून घेऊ. पाणी टाकायचं नाही. प्रकारे वाटून घेतलेली आहे, थोडी जाडसर अशीच वाटायची. आता आपण पूर्ण डाळ अशीच वाटून घेऊ. हे बघा, आपली ही डाळ वाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये जे आपण वाटलेलं हे मिरची वगैरेचं हे होतं, लसण आल्याचं ठेचा, तो टाकून देणार आहोत. याच्यात पूर्ण टाकून देऊ आपण कट केलेले. याला मसाला टाकू, मसाला टाकू अर्धा चम्मच, थोडा आमचूर पावडर टाकू 1 चम्मच, नुसार मीठ टाकू, चम्मच काळा मीठ टाकू. आता या सगळ्याला मिक्स करून घेऊ. हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, पण याला बाइंडिंग आलेली नाही, त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकू. बाइंडिंग येण्यासाठी इथे तांदळाचं पीठ टाकू आपण. हे 2 ते 3 चम्मच घेतलेलं, याला मिक्स करू. तांदळाच्या पिठामुळे पण क्रिस्पी पण होतात भजे छान कुरकुरीत. पाणी नाही टाकलं पण डाळीत तरी पण पाणी सुटलेलं आहे. इथे मीठ वगैरे टाकलं तर हे पाण्याला पाणी म्हणजे ॲडजस्ट होण्यासाठी आपण थोडं आता इथे बेसन पण टाकू देऊ अर्धा चम्मच. इथे आपण 2 चम्मच बेसन टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ. आपलं मिश्रण हे पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण जे काढून ठेवलेली डाळ होती ती टाकून देऊ, इथे आपण कस्तुरी मेथी हे करून टाकून देऊ, बारीक करून क्रश करून, ओवा क्रश करून टाकून देऊ. याच्यामुळे खूप छान फ्लेवर येते याला. हे 2 ते 2 चम्मच तीळ टाकून देऊ, छान मिक्स करून घेऊ. हे पकोडे खूप मस्त होतात. तेल ठेवलं तर गरम करायला, ते गरम झालेलं आहे तेल कढईमध्ये. आता याच्यामध्ये आपण अशा प्रकारे पकोडे टाकून देऊ. बघा, अशा प्रकारे आपण पकोडे टाकून दिलेले आहे पूर्ण कढईभर. आता याला छान फिरवून घेऊ, खालवर करून घेऊ आणि याला शिजू देऊ. हा लो टू मीडियम गॅसवरच शिजवायचे, जास्त गॅस नाही ठेवायचे, नाही तर काय होईल, वरून लाल येईल आणि आतून कच्चे राहील. हे आपण आधी टाकलेले काही पकोडे झाले आहे ते आपण काढून घेऊ अशा प्रकारे प्लेटवरती. आता पूर्ण आपले पकोडे झालेले आहे. आता आपण पूर्ण काढून घेऊ. अशा प्रकारे तेल निथळून पूर्ण काढून घ्यायचे. अशा प्रकारे मस्त आपले पकोडे तयार झालेले आहे. आता दुसरे पण टाकून देऊ आपण, दुसरी बॅच, दुसरे पण पकोडे टाकून देऊ आपण. तुम्ही असे गोल गोल केले तरी चालते, पण हे भज्यासारखे छान वाटतात.
हे बघा, दुसरी बॅच पण आपली झालेली आहे. आपण याला पण आता काढून घेऊ. हे पकोडे तयार झालेले आहे, खूपच मस्त झालेले आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, एकदम क्रंची आणि आतून सॉफ्ट असे मस्त तयार झालेले आहे. पकोड्याची प्लेट तयार झालेली आहे, खूपच मस्त आहे. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, कढीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, कशासोबतही खा, खूप सुंदर लागतात. आणि तुम्ही म्हणाल की रंगाला काय म्हणजे जास्त करडा झालेला आहे, पण नाही झालेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपण साल टाकलेली होती. पूर्ण हिरवी हिरवी पूर्ण पिवळी मूंग घेतलेली नाही आहे, हिरवी घेतलेली आहे पूर्ण, त्याच्यामुळे तसे कलर दिसते, पण ते खूपच सुंदर झालेले आहे, अगदी अप्रतिम. तर चला मग असेच तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.